नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
अकरा वर्ष अनुकंपावर नोकरी करूनही आमची ऑर्डर निघना, स्वाती खांडेकर. गेल्या अकरा वर्षापासून कायम करण्याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केल्या जाणाऱ्या दिशाभूलीला कंटाळून केएमटीमधील अनुकंपा तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलं आहे. कर्मचाऱ्यांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गेल्या वर्षी बंधपत्र लिहून घेतले. त्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट यासह अन्य कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर कायम करण्याचे आदेश दिले जातील, असंही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही कर्मचाऱ्यांना कायम केलं नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचं महापालिकेसमोर उपोषण सुरू आहे. यावेळी केएमटी कर्मचारी स्वाती खांडेकर म्हणाल्या,
आम्ही केएमटी मध्ये अकरा वर्ष झाली अनुकंपामध्ये अ, कायम अ, कायम होण्यासाठी अ, लढा देत आहोत. आम्हाला अकरा वर्ष झाली बदली वाहक म्हणूनच अ, कामावर घेतलेला आहे. अकरा वर्ष झाली हा आम्ही लढा देत आहोत. आम्हाला कायम अजूनही केलेलं नाही आहे. आता प्रशासनाकडे आम्ही अ, उपोषणचा हा मार्ग अवलंबला आहे. आम्हाला जोपर्यंत ऑर्डर मिळत नाही आहे, कायमची ऑर्डर मिळत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन असंच चालू राहणार आहे. आम्ही अनुकंपाचे अ, सोळा कंडक्टर ह्या परमनंट ऑर्डर पासून वंचित आहोत. त्यामुळे जोपर्यंत मिळत नाही ऑर्डर तोपर्यंत आम्ही हे अ, उपोषण असंच चालू ठेवणार आहे. या अगोदर आम्ही अकरा वर्ष झालं हेच चालू आहे आमचं. प्रत्येक आ- आयुक्त वगैरे येतात, बदलतात, जातात. हेच आम्हाला सांगितलं जातं, आज देतो ऑर्डर, उद्या देतो. पण आता अकरा वर्ष झाले आम्ही हेच त्यांचं आश्वासन ऐकत बसलोय. त्यामुळे आता आमची कॅपॅसिटीच नाही की बाबा इथून पुढं अ, बदली वाहक म्हणून हे काम करणार. या महागाईच्या ह्याच्यामध्ये ह्या पगार आम्हाला परवडत नाही आहे. आमच्या घरी अ, लहान मुलं आहेत, आईची जबाबदारी आहे. अनुकंपामध्ये असल्यामुळे आईची जबाबदारी, बहिणीची जबाबदारी ही सगळी आमच्यावरच आहे. त्यामुळे आता आम्हाला परमनंट झाल्याशिवाय पर्यायच नाहीये.
जोपर्यंत ऑर्डर निघणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार, असा इशाराही केएमटी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.